पाहूयात पुढची बातमी. विकिपीडियावरील संभाजी राजेंबाबतचा मजकूर काढावा, मुख्यमंत्र्यांनी यशस्वी यादव यांना आदेश दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सायबर विभागाला आदेश दिलेले आहेत. संभाजीराजेंवरील आक्षेपार्ह मजकूर हटवावा अशी असा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आदेश दिलेले आहेत. यशस्वी यादव यांना मंत्रालयामध्ये त्यांनी बोलावून घेतले आहेत आणि आदेश दिले आहेत. विकिपीडियाशी संपर्क करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात असलेला वादग्रस्त मजकूर काढण्यास सांगावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज हे आपले आदर्श आहेत आणि त्यांच्या संदर्भात असलं लेखन खपवून घेणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सायबर विभागाला आदेश दिले गेलेले आहेत. सायबर विभागाचे यशस्वी यादव यांना मंत्रालयात बोलून हे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यांनी विकिपीडियाशी संपर्क करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात असलेला वादग्रस्त मजकूर काढण्यास त्यांनी सांगितलेले आहे मुख्यमंत्र्यांकडनं. आणि आपण छत्रपती संभाजीराजे हे महाराष्ट्र महाराज हे आमचे आदर्श आहेत, त्यांच्यासोबत असं लेखन खपवून घेतला जाणार नाही, तत्काळ कारवाई करा मुख्यमंत्री असे आदेश दिलेले आहेत. कारण की विकिपीडियामध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल काहीतरी वक्तव्य केलं गेलं होतं आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री यांनी यशस्वी यादव याला मंत्रालयात बोलून घेतलं होतं आणि त्यांना आदेश दिले गेलेले आहेत की लवकरात लवकर छत्रपती संभाजी महाराज यांचे जे विधान आपण दिलेले आहे, तो मजकूर जो आपण दिलेला आहे तो वादग्रस्त मजकूर तुम्ही काढावा, याबद्दल देखील आदेश हे यशस्वी यादव यांना दिले गेले आहेत.
हम्म जी, धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.